सावित्रीमाई फुले यांच्या जयंतीनिमित्त स्पर्धा होती शाळेमध्ये आणि विचारण्यात आलं होतं की सावित्रीमाई फुले नसत्या तर. सगळ्या मुलींनी भरभरून लिहिलं, एका मुलीनं पान कोरं ठेवलं. गुरुजींनी विचारलं, तू निबंध का नाही लिहिलास? तिने सांगितलं की सावित्रीमाई फुले नसत्या तर हे पान जे कोरं आहे ते आयुष्यभर कोरंच राहिलं असतं. सावित्रीमाई फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन. तुम्ही होता म्हणून आम्ही आहोत आणि आमच्या पुढच्या पिढ्या घडत राहणार आहेत. तुम्ही होता म्हणून स्त्रीला स्त्री म्हणून जगण्याचा अधिकार मिळाला. तुमच्या स्मृतींना विनम्र अभिवादन.
सावित्री ज्योती, सावित्री ज्योती, सावित्री ज्योती, सावित्री ज्योती.
माझे नाव खुशी आशिष वाघ. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ओतूर नंबर दोन. मी इयत्ता पहिली क मध्ये शिकत आहे. ज्ञान नाही विद्या नाही लिहिण्याची गोडी नाही. ज्ञान नाही विद्या नाही लिहिण्याची गोडी नाही. फक्त बुद्धी असून चालणार नाही. अहो, फक्त बुद्धी असून चालणार नाही. मी सावित्री नायगावच्या डुंबरे पाटलांची लेक. माझे लग्न वयाच्या नवव्या वर्षी महात्मा ज्योतिराव फुले यांच्याशी झाले. त्या काळात मुलींना शिकायला पाठवत नव्हते. ज्योतिरावांना मुलींचे शिक्षणाचे महत्त्व कळाले होते, म्हणून त्यांनी मला शाळेत घातले. पुणे तिथे भिडेवाड्यामध्ये पहिली मुलींची शाळा सुरू केली. पहिली स्त्री शिक्षिका म्हणून माझा सन्मान झाला. मी तिथे शिकवू लागले. मुलींना शिकवते म्हणून दुष्ट लोकांनी माझ्या मला त्रास दिला. माझ्या अंगावर माती शेण टाकले, पण आम्ही मागे हटलो नाही. आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी चौदा शाळा सुरू केल्या. ओतूरमध्ये मुलींची चौथी शाळा सुरू केली. डुंबरे पाटलांनी आम्हाला शाळा बांधायला खूप मदत केली आणि आजही ती शाळा मुलींना शिक्षण देत आहे, याचा मला अभिमान आहे.
सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी पुणे जिल्ह्यातील नायगाव इथे झाला. त्या काळात मुलींना शिकवणं तर दूरच, पण शिकण्याचा अधिकारही नाकारण्यात येत होता. पण सावित्रीबाईंनी हा अन्याय सहन केला नाही. त्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांनी आपले पती ज्योतिराव महात्मा फुले यांच्या मदतीने पुण्यात पहिली मुलींसाठी शाळा सुरू केली. त्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. हो.
त्यांनी महिला शिक्षण, विधवा विवाह, स्त्रियांचे हक्क यासाठी आयुष्यभर लढा दिला. आपण पण सावित्रीबाई फुले यांचे दोन शब्द ऐकले पाहिजे. जगणं हे संघर्ष आहे, शिकणं हे सर्वात मोठं शस्त्र आहे. चला तर मग आपण पण ठरवूया, आपण मोठे होऊन देशासाठी काहीतरी चांगले नक्की करणार. धन्यवाद.
ब मध्ये शिकते. मी आज सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. ते सांगते वाजवली साऱ्या भारतामध्ये हो, तिने कीर्ती गाजवली. साऱ्या भारतामध्ये हो, तिने कीर्ती गाजवली. अहो प्रथम शाळेची घंटा तिनेच वाजवली. अहो प्रथम शाळेची घंटा तिनेच वाजवली. साऱ्या भारतामध्ये हो, तिने कीर्ती गाजवली. साऱ्या भारतामध्ये हो, तिने कीर्ती गाजवली. पहिली उघडली मुलींची शाळा, जागृत केला समाज.
ओळखलं का मला? वय तरी म्हणा, नाही तर नाही तरी म्हणा. ओळखला? वय वय मी तीच सावित्रीबाई फुले बोलते. वय मी सावित्रीबाई हाय. माझं गाव नायगाव. नायगावच्या खंडूजी नेवसे पाटलाच्या घरात माझा जन्म झाला. होय, पाटलाची पोर होते मी. अव साऱ्या गावात माझ्या बापाचा दबदबा. कुणी बी यावं आणि त्यांनी आपला प्रश्न सांगावं. माझा बाप समद्यांचा प्रश्न सोडवायचा. अव संध्या बायकोला नांदवीत नाही म्हणून संध्यानी माझ्या बापाकडे यावं, त्याच्या बायकोनी माझ्या बापाकडे यावं. माझा बाप समद्यासनी बोलून घ्यायचा आणि म्हणायचा, काय र संध्या, अरे पोरीला नांदवीत नाही म्हणजे काय, गपगुवान घेऊन जायचा आणि सुखाने संसार करायचा. समय इकडं लटलटा कापायचा. म्या कुठं काय म्हणतोय, नेतो की तिला घरला. म्या कुठं काय म्हणतोय, नेतो की तिला घरला. आणि गप गुमान घरला घेऊन जायचा. मी हे समद लहानपणापासून पाहायचे बघा. मला बी वाटायचं आपण बी मोठं झालो की लोकांची अशी सेवा करायची, त्यांचे प्रश्न सोडवायचं आणि लोकांना सुखी करायचं.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना प्रथमतः मी वंदन करते. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिबा फुले यांनी पाच डिसेंबर अठराशे अठ्ठेचाळीस रोजी ही स्थापन केली ही ओतूरची शाळा.
सावित्रीबाई फुलेंनी एक महिना या शाळेत वास्तव्य केलेले आहे.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचे विश्वासू सहकारी भाऊ कोंडाजी पाटील डुंबरे यांनी या शाळेचं बांधकाम पूर्ण करून घेतले.
सावित्रीबाईंनी सुरू केलेल्या शाळेपैकी एकमेव सुरू असलेली शाळा.
एकशे पंच्याहत्तर वर्षापूर्वीचं बांधकाम असलेली दगडी कौलारू इमारत आजही अत्यंत डौलात उभी आहे.
मी माहेरवाशीण या शाळेत शिकले आणि अध्यापनाचे कार्य करते, ही अभिमानाची बाब.
आणि आजही या शाळेत फक्त मुलीच शिक्षण घेतात, ही एक अभिमानाची बाब आहे.
हजारो मुलींना शिक्षण देणारी ही पवित्र वास्तू आहे.
क्रांतीज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य आदर्श गुणवंत शिक्षक पुरस्कार प्राप्त मी शिक्षिका आहे आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनीच स्थापन केलेल्या शाळेत ज्ञानदानाचे पवित्र कार्य करते आहे.
सावित्रीबाई फुले यांनी सुरू केलेला हा ज्ञानदानाचा वारसा मी सावित्री माझ्या ह्या सावित्रींना सोबत घेऊन पुढे चालवत आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे.